दिनांक 27 मे 2024 रोजी सांगली शहरातील नाले ग्रामीण भागाशी जोडणारे नाले मान्सूनपूर्व नाले सफाई अंतर्गत पाहणी आयुक्त तथा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, महानगरपालिका मुख्य स्वच्छता अधिकारी रवींद्र ताटे, धामणी गावचे सरपंच सौ अश्विनी अमोल कोळी, तलाठी संगीता पाटील यांच्या समवेत महानगरपालिकेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पाहणी केली. सन 2019मध्ये महापूरनंतर सांगली शहरातील नाल्यामधील पाणी निचरा करण्यासाठी सदर नाला उपयोग चांगल्या पद्धतीने केला होता. यावर्षी मान्सून पूर्व तयारी करताना पूर परिस्थितीच्या शक्यता गृहीत धरून नाले सफाई करण्यात येत आहेत. शहरातील नाले ग्रामीण भागामधून जात असल्याने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या बैठकीत या कामी चर्चा झाली असल्याने महानगरपालिका आणि जिल्हा परिषद संयुक्तिक सदरची पाहणी करण्यात आली.